काम आहे ना कुठे जाऊ दे बघा पण सगळ्या गोष्टीचा ताबा घेतल्याशिवाय राहतच नाही या yeah. yeah. yeah, सगळ्या बाबतीमध्ये ना आमचा सिद्धार्थ बिचारा अगदी भावबडा आहे बरं oh! पण काय सांगू आता आमची शेती तर इतकी निरागस आहे अभिनेता अमेय वाघ सिद्धार्थ चांदेकर आणि क्षिती जोग यांची त्यांच्या आईनं होतो फर्स्ट क्लास दाभाडे या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्च यावेळी या, या कलाकारांच्या आई देखील उपस्थित होत्या आता तुम्हीच ऐका नेमकं त्या काय म्हणाल्यात नमस्कार मी सीमा चांदेकर सिद्धार्थ जैन म्हणजे आता तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही आता इथे येऊन काय टाकतोय कसं आहे सूत्रसंचालन ही मुलं तर करतातच आता प्रमोशनचं हे करून सुद्धा ते जरा थकलेत ना म्हटलं जरा आपणच या सगळ्याचा ताबा घ्यावा हो की नाही हो का बरोबर आहे ताबा ताबा तर मी घेतोच पण माझं नाम आहे ना कुठे जाऊन दे बघा ताबा घेतल्याशिवाय भारतच नाही पण सांगू का था था या सगळ्या बाबतीमध्ये ना आमचा सिद्धार्थ विचार अगदी भावबळा आहे बरा तू आता काय सांगू आता आमची शेती तर इतकी निरागस आहे बाहेरच सुरू झालं कसा वाटला तुम्हाला ट्रेलर पोरं कशी वाटत ज्याच्यामध्ये मला हे सांगायचं की सिद्धार्थ म्हणजे मग जे झालं की निरागस आणि भाबडा वगैरे काहीतरी तर लहानपणी सिद्धार्थ कसा होता लहानपणी लहानपणी सिद्धार्थ असाच होता गोळा भाबडा निष्पाप निष्पा असाच होता लोकप्रिय वगैरे oh, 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 म्हणजे सगळं ते सिद्धार्थ एक तर लहान असताना खूप गोरा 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 म्हणजे गुलाबी गोरा होता oh. आणि याचा छान तब्येतीच होता तर तेव्हा मला मुली विचारायच्या छोट्या छोट्या अशा एक चौदा पंधरा वर्षाच्या काकू मी हात लावून बघू का आता न विचारताच याहून चांगलं रोस्ट झालं नाही आता आम्ही जिम्माच्या निमित्ताने फिरत होतो ना कुठे कुठे तर बायकांपेक्षा सिद्धार्थला बॉडीगार्ड जास्त लागत तेच एकदा ते हात लावून बघू का तेच येते एका फंक्शनला एक बाई ओरडल्या सुद्धा ए शांत बसा नाही तर सिद्धार्थला थोडी नांदावरची <laughs> सिद्धार्थच घरातलं लहानपणीच ला टोपण नाव काय सिद्धार्थचा ते फार <laughs> जन्म <laughs> आला <laughs> ना <laughs> <laughs> तेव्हा टीव्ही वर गोट्या ही सिरियल त्यामुळे सिद्धार्थ आजोबाजी त्याला तेच म्हणायचे <laughs> गोट्या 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 सिनेमात त्याच कॅरेक्टर पप्पू असं आहे मी एकदा लिहिलंही होत गोट्या पण मी म्हंटल नको आपलाच सिनेमा ट्रोल होऊ शकतो त्यामुळे त्याच पप्पू केलं पण काय वाटतंय आता आता या गोट्याचं जे काही झालंय ते बघून काय वाटतंय सिद्धार्थ असाच पहिल्यापासून खोडकर हे आहे पण आता आतापर्यंतची त्याची जी कारकिर्द आहे ती खूप अभिमानास्पद आहे जे मिळवलंय ते त्यांनी स्वतःच्या जीवावर मिळवले आणि मला अभिमान आहे की मितालीची चंद्रेशला साथ एकदा जोरदार टाळ्या सिद्धार्थ <laughs> आता वाघाची आई आम्ही तसा झोनडाऊट असतो म्हणजे आमच्या भाषेत म्हणजे ना मध्येच तो असतो आपल्यात मध्येच तो नसतो आपल्यात तर हे काय लहानपणापासून आहे असं असतो नसतो लहानपणापासून आणि चिडतो खूप चिडला की चिडला तो जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत असतो आता त्याची आता आम्ही म्हणतो ना एकत्र फॅमिलीमध्ये बरीच भावंड त्याच्याबरोबर खेळत असायचे आणि त्याच्याकडून कुणी आऊट झालं तर हा पटकन बॅट टाकून परती यायचा मग मला ते काही कळायचंच नाही म्हणजे तू वर का आलास तर तो सांगायचा आई आता खूप म्हणजे वरती नको न्यायचा आहे तिकडे काय भांडत का बसताना काय का करणार त्याच्याशी असं काही नस देणं नसतं पण तो तेवढा झाला की त्याला कळायचं की प्रसंग वजन बघून तो पटकन तिथून अटकायचा तो आता सटकत नाही आम्हाला सटकावं बरं एक या शूटच्या दरम्यान ना काकू एक त्याचा एक वेगळा स्वभाव आम्हाला बघायला मिळाला तो असा आहे की घाम आला की तो वेगळा माणूस आहे जेव्हा तो एसी मध्ये आहे फॅन समोर आहे तेव्हा तो छान माणूस आहे एकदा पण घाम आला की तो वेगळा माणूस आहे मग माझे असिस्टंट सुद्धा इथे आहेत त्यांनी ते भोगलेलं सुद्धा आहे तर हे घाम येणं हे लहानपणापासन आहे का त्याला घाम खरे येत नव्हता आता एवढ्यातच येत आहे मुंबईत आल्यापासून पुण्यात आंबाचा प्रॉब्लेम होत पण कसं वाटतं आंब्याबद्दल म्हणजे एकतर अभिमानच आहे मला त्यांची आई म्हणून जेव्हा जेव्हा माझी ओळख करून दिली जाते तेव्हा खरंच मी असं वाटते की अशा मुलाला मी जन्माला घालून म्हणून माझ्या आयुष्याचा या सगळ्याचे छोटे छोटे व्हिडिओज नंतर मला द्या त्या पोरांना पाठवायला जरा आता अत्यंत सासू ढासू आणि अत्यंत प्रेमळ ही आहे ही स्वतः आहे प्रेमळ आहे गरीब काय आहे पण लेख ही अशी होईल असं अपेक्षित होत म्हणजे लहानपणी अशी म्हणजे जगात दरारा स्वतःचा लहानपणी कशी होती बडबडी होती पण अशी सगळीकडे काय वगैरे असं पण आता आपल्या दोघांनाच माहिती आहे जे काय पण शेती अशी सगळ्यांना ओरडणारी वगैरे असली तरी तुझ्याकडनं घेतलेला एक गुण आहे ती अत्यंत प्रेमळ आहे ऐकणार रे अत्यंत प्रेमळ उर्दू भाषी अशी आहे नाही खरच ती खूप प्रेमळ आहे खूप समजूतदार आहे लहानपणापासून हा प्रकार तिच्यात होताच म्हणजे मला कधीही तिची कधी काळजी वाटली नाही किंवा तिच्याविषयी मला असं अरे आता हिचं पुढे का आहे असं मला कधीच वाटलं नाही कारण ती तेवढीच खमकी आहे म्हणजे कोणाशी किती कसं काय वागायचं हे तिला जास्त माहिती पण मला सुद्धा कधी कधी काही वेळ तिच्याकडनं शिकाव्या लागल्या म्हणजे मी आई असून सुद्धा कुणाशी किती थांब दे ना असं वगैरे सुद्धा ती मला सांगते की कशाला तू कशाला गेलीस हे सुद्धा मी ऐकले असं म्हणजे ती तिच्याकडचे तो एक गुण तो जो काही आहे तो खूप चांगला आहे पण बारा वर्षापूर्वी एक माणूस तुमच्या आयुष्यात आला हो आणि ज्यामुळे ती नाव किनाऱ्याला लागली हे ताई हा म्हणणार नाही आज लेकीच्या बाजूने रात्री बसू आमचा आमचा हेमन सुद्धा खूप चांगलं पोर आहे म्हणजे काय की तो तिला इतकं समजून घेतो की ती जर चिडली तर पहिलं हो कळलं वगैरे हो अशा पद्धतीनं जे बोललं जात आणि त्यामुळे ती सगळं विसरून पुन्हा पहिल्यापासून कामाला सुरुवात करते ते सगळं तिला खूप चांगला समजून घेणारा चांगला नवरा मिळणं खूप भाग्यात असावं लागत कुठलीही क्लिप नाही दिली तरी ही लागेल आयुष्यभर आहे खूप चांगलं पोर आहे हा म्हणजे <laughs> मी <मैं> माझा <आगा। laughs> जावई असून नाही म्हणजे अगदी खरोखरी हा जरी माझा जावई झाला नसता तरी सुद्धा मी हेच बोलले असते आणि आता काय वाटतंय क्षिती जोग निर्माती चौथा सिनेमा फर्स्ट क्लास दाबडे हो ना मला खूपच अभिमान वाटतोय की मी म्हणजे माझी मुलगी ह्या पद्धतीत इतक्या वरच्या लेवलला जाईल की म्हणजे ती प्रोड्युसर होईल ती डिरेक्टर होती आहे ती प्रोड्युसर होते आहे ती इतक्या मोठ्या मी आता काय सांगू मला बोलता सुद्धा येत नाही अर्थी की मला माहिती नव्हतं ती एवढी प्रोड्युसर वगैरे आम्ही हो असं मला कधी वाटलं नव्हतं हा डिरेक्टर होणार ह्याची तिला पहिल्यापासून कारण ती लहान असल्यापासून कुठलं काय कसं केलं पाहिजे होतं हे असं का केलं तसं का केलं सुद्धा प्रश्न विचारायची म्हणजे तिच्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत या पद्धतीतल्या म्हणजे असं होतं की एकदा एका नाटकात एका म्हणजे तेव्हा ती अगदी तिसरी चौथीतली मुलगी होती आणि का <laughs> ती त्या रिहर्सलला आली होती आणि त्या नाटकाची रिहर्सल जेव्हा चालली होती तेव्हा ला असं उचलून घेतलं होतं त्याच्यावरती तिने हे काढलं होतं चपला का नाही काढल्या म्हणजे तिच्या चपला घालून ती बेडवर गेली हे तिसरी ती मुलगी सांगते म्हणजे तिचं किती लक्ष आहे आणि कसं आहे हे मी तेव्हापासून आणलं आणि अशा कित्य गोष्टी तिला जर कुठल्या रिहर्सल ला नेलं कुठल्या पिक्चर तिने बघितला असं का झालं मग असं का नाही केलं यांनी हे ती सांगायची त्यामुळे तो हे तिच्यात आहे पण आता प्रोड्युसरच झाले त्यामुळे मी काही बोलू शकत नाही ना बाई मला पुढे तिच्याकडनं काम मिळेल की <laughs> पड़, मी पण मी पण एक कलाकारच आहे ना त्यामुळे मी जरा तेवढं सांभाळलं पाहिजे की बापरे म्हणजे मी प्रोड्युसर बद्दल असं बोलणं डिरेक्टर बद्दल असं बोलणं मग मला का मिळेल कि नाही याची मला भीती आहे ना काय वाक्य होतं स्टोरी टाकली होती इंस्टाग्राम लाईन इज्जत काढीन पण जेवायला वाढीन हे वाक्य पण आहे पण ते तिच्यात आहे